नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS news मध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आलो आहोत टाकळे हाजी कवठे जिल्हा परिषद गटामध्ये. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणची नेमकी राजकीय परिस्थिती कशी असणार आहे. कशी दादा तुमच्या गावातील राजकीय परिस्थिती?
आज आमच्याकडे कसं आहे, आम्ही सर्व मंडळी अजितदादांना मानणारे माणसं आहे. असं झाले म्हणून आम्हाला जोरदार प्रचार बोबडा करता येत नाही, परंतु इथं काही अडचण नाही.
परंतु तुमच्या या जिल्हा परिषद गटातच मी आज सकाळपासून फिरतोय. या ठिकाणी भाजप असेल किंवा शिवसेना असेल, बाकीच्या गाड्या प्रचाराच्या भोंगे लावून फिरतायत, त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ती त्यांची त्यांची मर्जी आहे, ती त्यांची त्यांची मर्जी, त्यांनी कसं वागलं पाहिजे आपण काय सांगू, परंतु काही अडचण येणार नाही. अजितदादांच्या पाठीमागे उभा राहणारा या म्हणजे सर्वसामान्य माणूस पिंपरगडमध्ये सर्वसामान्य माणूस सर्व अजितदादांच्या पाठीमागे व्यापारी आणि दामांना घोडे यांच्या पाठीमागे उभाच आहे.
त्या लोकांना अजित दादा पवार यांचं निधन झालंय याचं दुःख नाहीये का? तुम्हाला काय म्हणायचं?
ते त्यांना त्यांना माहिती असेल, आपण कसं सांगू शकतो त्यांच्याबद्दल, पण आम्हाला पूर्णपणे ते दुःख आहे जे आम्ही ते म्हणजे विसरू सुद्धा शकत नाही.
तुमचा जो प्रचार असणार आहे तो शांततेच्याच मार्गाने?
हो, शांततेच्या मार्गाने, गाठी बिटी याच्यावरतीच जोर आहे बस, बाकी काहीच नाही. बाकी आम्हाला बाकी काही नाचायचं नाही आणि काहीच नाही, बरोबर.
या ठिकाणी अजूनही काही युवक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार ते कशी आहे नेमकी या गावची राजकीय परिस्थिती?
आमच्याकडे अजितदादाला मानणारे वर्ग आहे सर्व आणि काय अडचण नाही, आम्ही अजितदादांचंच काम करणार पूर्ण मनाने.
अजितदादांचं स्वप्न होतं की पुणे जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकला पाहिजे, तो फडकेल का?
100% फडकेल. अजितदादांचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कुठल्याही प्रकारे पूर्ण करून जाणार.
तुमच्या या जिल्हा परिषद गटातून तुम्ही कोण प्रतिनिधी पाठवणार आहात?
आम्ही दामूअण्णा घोडे आणि संगीताताई दाभाडे यांना आम्ही आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती गणातून पंचायत समिती गणावरती आणि जिल्हा परिषदेवरती दामूअण्णा घोडे यांना पाठवणार आहोत.
या ठिकाणी अजूनही काही नागरिक आहेत का, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. कशी आहे या ठिकाणची राजकीय परिस्थिती?
या ठिकाणची राजकीय परिस्थिती चांगली आहे आणि सगळे अजितदादांच्याच पाठीमागे आहेत आणि आतापर्यंत आजही मी तिला जे दुःख झालेलं आहे अजितदादा नसल्यामुळे, ते आजही मी तिला आमच्या मनामध्ये आहे.
तुम्ही आता सांगताय की अजितदादांचं दुःख झालंय, पण त्या ठिकाणी आपण दाखवू शकतो की या ठिकाणी उमेदवार प्रचारासाठी जे इतर आहेत, शिवसेना असेल, भाजप असेल, या ठिकाणचे लोक प्रचाराच्या गाड्या घेऊन फिरत आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणच्या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येऊ शकते की उमेदवार अजितदादांचे जे आहेत ते कोणत्याही प्रकारची घोषणाबाजी, प्रचारामध्ये कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारे विरोधक जर प्रचार करत राहिले तर तुमची भूमिका काय असेल?
विरोधकांनी असा प्रचार करायला नको होता, कारण आम्ही सुद्धा असा प्रचार करत नाही आणि कमीत कमी दुःखाचे त्यांनी काही कालावधीसाठी थांबलं पाहिजे होतं. त्यांनी जर असं वैयक्तिक लाठीबिटी घेऊन प्रचार केला तर बरं झालं असतं, पण विरोधकांना कळायला पाहिजे होते, दुःखाचे 4 दिवस जाऊन द्यायला पाहिजे होते.
म्हणजे तुम्हाला म्हणायचे विरोधकांना दुःखाचं कोणत्याही त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अजित पवार गेलेत याचं कोणतंही दुःख नाहीये?
नाही. नाही नाही, दुःख असतं तर त्यांनी अशा गाड्या लावून प्रचार केलाच नसता.
या ठिकाणी अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ते काय एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला, हा सगळा जो प्रकार चालू आहे, अजित पवारांचं निधन झालंय आणि या प्रकारे विरोधक हे मोठ्या प्रमाणात लाऊडस्पीकर लावून प्रचार करतायत?
खरं तर अजितदादांचं जे विमान अपघातामध्ये दुःखद असं निधन झालं त्याबद्दल मी प्रथमतः दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज आपण पाहतोय की समाजामध्ये काही घटक असे आहेत की आज राष्ट्रवादी पक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावरून सांगण्यात आले की आपण कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता त्या ठिकाणी संयमाने आणि शांततेने लोकांचे घर टू घर त्या ठिकाणी प्रचार करायचा आहे. कुठल्याही प्रकारच्या गाड्या वापरायच्या नाही, कुठल्याही प्रकारच्या मोठ्याल्या सभा घ्यायच्या नाही. अशा पद्धतीने पक्षाचा आदेश आल्याच्या नंतर संपूर्ण जनता त्या ठिकाणी घर टू घर करण्याचं काम चालू आहे. परंतु तेच विरोधकांना त्याचं काहीतरी आनंद उत्सव साजरा होतोय का काय, अजितदादा गेल्यामुळं खरं तर महाराष्ट्राचं खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी आत्ताच आपण पाहिले की प्रचाराच्या गाड्या प्रत्येक गावोगाव फिरत आहे, परंतु आमचे उमेदवार जे जिल्हा परिषदेसाठी अधिकृत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून दामू घोडे आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी प्रचाराची सभा देखील दादा 30 तारखेला घेणार होते, परंतु विमान अपघातामुळे दादा त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. त्यामुळे त्या पक्षाने सांगितलं की कुठल्याही प्रकारची तुम्ही या ठिकाणी सभा घेऊ नका. अशा पद्धतीने घर टू घर प्रचार चालू आहे. विरोधकांना त्यांच्या पद्धतीने जे काय प्रचार करायचे असतील ते करू द्या. आज फक्त आमचा विश्वास मतदार राजावरती आहे. त्यामुळे दादांनी या महाराष्ट्राला नव्हे तर या पुणे जिल्ह्याला, पश्चिम महाराष्ट्राला खूप काही असं दिलेलं आहे. त्याच्यामुळं आमची पूर्ण जी काही इच्छा आहे, जी आमची मतदार जे आहेत त्यांच्यावरती पूर्णपणे भरोसा आहे की दादांचं राहिलेलं अपूर्ण स्वप्न मताच्या रूपाने घड्याळाचे जे काही उमेदवार असतील ते संपूर्ण उमेदवार पुणे जिल्हा परिषदेवरती नक्कीच घड्याळाचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी आशा व्यक्त करतो.
आपण पाहू शकतोय टाकळे हाजी कवठे जिल्हा परिषद गटामध्ये दामू अण्णा घोडे हे शांततेच्या मार्गाने प्रचार करत आहेत, मात्र त्यांच्या विरोधात असणारे सर्वच उमेदवार गाड्यांना भोंगे लावून मोठ्या जोशात आणि जल्लोषात प्रचार करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या भविष्य काळात जनता कोणाच्या सोबत उभी राहणार आणि अजितदादांचं स्वप्न पूर्ण होणार का हे पाहणं मात्र आता औचित्याचं ठरणार आहे. Doctor Atul Sable, ABS news, Shirur.